एवढी गर्दी एक सोनटक्के साहेबाच्या दृष्टीनं त्यांचं कार्य आहे म्हणून आपण माता भगिनी बालगोपाल आपण सर्व मंडळी धन्यवाद देतो. पत्रकार बांधवापासून गडकरी साहेबापासून देवेंद्रजी फडणवीस साहेबापर्यंत सुधाकरराव बौद्ध अजून जे पाहुणे मंडळी मी सर्वांचे संबंध मला कल्पना आहेत देवराव भाऊंचे, म्हणून मी पुन्हा त्यांना एक षष्टी निमित्त उदंड आयुष्य मिळो त्यांच्या परिवाराला. आणि मी फक्त तीस मिनिट घेणार, मला टायमिंग देजो. आज लोक कीर्तन ऐकायच्या नांदात नाही,
हॅलो,
कारण कीर्तन ऐकायला कोणी मोसमच घेत नाही. गौतमी असली बाकी काही डान्स वगैरे असला अलग इंटरेस्ट राहते भाऊ. पण आज मला बोलण्याचा हाच उद्दिष्ट आहे. तुकडोजी बाबा गाडगे बाबानं माणसं मागितली की माणूस द्या माझा माणूस द्या.
मी भीक मागता प्रभू दिसला, माणूस द्या मज माणूस द्या हो, माणूस द्या मज माणूस द्या. मी भीक मागता प्रभू दिसला, माणूस द्या मज माणूस द्या हो, माणूस द्या मज माणूस द्या.
आज भाऊ देवराव दादांचा आपण जीवन चरित्र वा ऐकलं. तुकडोजी महाराज मांडायचे, अरे हे महापुरुष आले नसते ना, असे जर माणसं घडले नसते, गाडगे बाबा, तुकडोजी बाबा, छत्रपती शिवाजी राजे, राष्ट्रपिता ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर, हे जर महापुरुष घडले नसते ना, शायद तुम्ही महिला मंडळी चेअरवर बसल्या नसत्या. हे कोणामुळं घडलं एवढं? सावित्रीबाई फुलेमुळं. ते जर सावित्री नवरा बायकोन दोन लेकरं, जसं आपलं चालू आहे, बाल्याची माय बाल्याचा बाप बाल्या बाली दाबायदाची खोली, बस मरा एकामेकासाठी, हम तुम एक कमरे.
एक कमरे में बंद हो.
पुढचं म्हणू नको, ते यायले मालूम आहे बाकी. म्हणून देवराव दादा म्हणजे डी डी सोनटक्के साहेब, त्यांचं जीवन शंभर टक्के देवरत्न लिहिलं की नाही, ते देवरत्नासारखंच आहे बाबा. नाही तर मला सांगा, ज्या जातीत देवरावजी पैदा झाले, कपडे धुवा, मी जातीचा धोबी, तुम्ही उभे काहून ना म्हणतात चार जण, पक्ष बदलवता काय तुम्ही लोक? मी जातीचा धोबी देवा,
धुईन कपडा मळलेला गोपाळा.
अरे ज्या धोबी परीट समाजात जन्म झाला, जैन समाजाचं ऋण फेडावं, समाजाचं ऋण फेडावं, आरोग्याचा विचार व्हावा, नाही तर सोन्याच्या मूर्त्या बसू बसूच लोक पागल झाले. सोनटक्के साहेबाच्या डोक्यात गाडगे बाबा, तुकडोजी बाबा शिरले, त्याच्या लक्षात आलं तो मूर्तीमध्ये देव नाही, ज्याले बोलता येत नाही, ज्याले चालता येत नाही. अरे मूकबधीर असे लेकर आहे, म्हणजे त्याले असं डायरेक्ट बोलता येत नाही. एक एक विद्यार्थी ऍक्शनच घेऊन राहिलता असा, मी म्हणू असा काऊन करते हा, मग माझ्या लक्षात आलं मतिमंद शाळेतला विद्यार्थी आहे. म्हणून देवराव दादाच्या कार्यावर एक वेळा जोरात टाळ्या वाजवा. बोलो गाडगे बाबा की, राष्ट्र संत तुकडोजी महाराज की एक मिनिट आपण भजन करू, म्हणजे व्यायामही होते ना.
जय. जय.
तीस मिनिटावर लक्ष ठेव, पाच मिनिटी शिल्लक करू नको, कारण तिकडे वाट पाहून राहायला प्रोग्राम. भूक मौत से बडी है, सुबह मिटाओ शाम को खडी है, हे लक्षात घ्या. माझा कार्यक्रम नेहमी यूट्यूबवर राहतो, लाईव्ह राहतो. काल मी छिंदवाड्याजवळ होतो एम पी, कालचाही कार्यक्रम माझा यूट्यूबवर आहे. आणि आपण लोक प्रेम करता, प्रश्नच नाही बाबू. बावन्न वर्ष झाले मी कार्यक्रम करतो. आणि आदरणीय डी डी सोनटक्के साहेबांच्या अं, कव्हरेजमध्ये मी अनेक वर्षापासून आहो. दरवर्षी गाडगे बाबाच्या कार्यक्रमात दगडाचा हा बाबू, आम्ही दरवर्षी ऋणमोचनला सोनटक्के साहेब, त्यांचा परिवार, धोबी परीट समाज, हजारो लोक राहतात. त्या गाडगे बाबाचा विचार, जे गाडगे बाबा शाळा शिकले नाही त्यांचं विद्यापीठ आहे, टाळ्या वाजवा. जे कधी शाळेत तिसरा चौथा वर्ग शिकले तुकडोजी महाराज, पण नागपूर विद्यापीठ आहे बाबू, ज्यांच्यावर ज्यांच्या जीवनावर अनेक लोकांनी पीएच डी मिळवली, अनेक महिलांनी डॉक्टरेट मिळवलं. कशावर? काय सांगितलं गाडगे बाबानं? करी दगडाचे टाळ,
छंद कीर्तनाचा करी दगडाचे टाळ छंद कीर्तनाचा.
देवकी नंदन बोला गोपाला गोपाला.
देवकी नंदनी बोला गोपाला गोपाला. करी दगडाचे टाळ छंद कीर्तनाचा. देवकी नंदनी बोला गोपाला गोपाला.
असा महामानव ज्यांनी लोकांना कीर्तनातून सांगितलं मी तुम्हाला खरा देव दाखवतो. आता सत्यपालवर टाइम आला तुम्हाला सांगायला की मी तुम्हाला खरा देव दाखवतो, देवराव मधला, जो मुकबधीर रोगनिदान शिबिर आपल्या परिवाराला घेऊन चालणारे, फक्त पैशावर प्रेम न करणारे. म्हणून आज एकसष्टाव्या वर्षी देवराव दादांना वंदन करतो. बरं, दानामध्ये हात एवढा आहे बाबू, कोणालाही मदतीची कोणी त्यांच्या दरवाजातून परत जाणार नाही. असं हे महामानवाचं मंदिर निर्माण केलं. येऊ द्या ना त्याले, येऊ द्या, ये बेटा, येऊ द्या, एक मिनिट येऊ द्या, ये रे बेटा.
देवकी नंदनी बोला गोपाला गोपाला.
देवकी नंदन बो, अरे एक कोणी येऊ द्या लागत होत राय,
देवकी नंदनी बोला गोपाला गोपाला.
त्याला पुस्तक दिलं असतं मी.
पाठी नाही पुस्तक नाही,
नाही शिकला शाळा तरी ज्ञान गान करण्या गाव करी गोळा, गाव करी.
गाव करी गोळा.
अरे गाडगे बाबाच्या कीर्तनाला हजारो लोक येत होते, आता पाचशे रुपये देऊन इलेक्शनले माणसं येत नाही. आणि आज पाच टक्के साहेबाच्या कार्यक्रमात गाड्या पाठवल्या तरी येत नाहीत. पाचशे सातशे हजार रुपये जो खाऊ घालीन मटन त्याचंच दाबू आम्ही बटन. वाटीभर रस्सान पाच वर्ष बोंबलत बससा.
बोंबलत बसता.
इतर राजकारणी लोक बरेच आहेत तुमच्या या, त्यांनी येऊ द्या हो, काहून राजा तुम्ही खेळू द्या ना.
येऊ द्या त्याला, येऊ द्या, येऊ द्या त्याला, येऊ द्या त्याला.
ये रे ए बेटा, अय पोरा शंभराची नोट दे.
हे बाला
अय बेटा, हा दोन पैकी एक घे.
इकडे बा. हा
ए बाय नोट घे किंवा पुस्तक घे. तू मम्मीवर गेला की पप्पावर गेला पाहू आपण. हा हे घे, घे बेटा, घे ना. देवराव भाऊले हे समजलंच नाही, तुम्ही नोटाईवर प्रेम केलंच नाही. तो नातू आहे ना, दुधावरची साय आहे ना, तुमचा नातू आहे पण तेच तर आहे ना. ते आबाजवळ लिहून दिलं नातवानं नोट. अरे आबाले गरजच नाही ना रे. धन्यवाद. करा मग एक मिनिट हातवर. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला,
गोपाला देवकी नंदन गोपाला
गोपाला गोपाला गाडगे बाबा गोपाला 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 तुकडोजी बाबा गोपाला
बोलो कर्मयोगी गाडगे बाबा की.
जय.
जय.
मला बोलता बोलता बोलायचं हे होतं बाबू. बाबासाहेब आंबेडकर एक वेळा गाडगे बाबाच्या कीर्तनात गेला. त्या गाडगे बाबांना सांगितलं लोकांना, तुम्ही देव पाहिला काय? लोक म्हणे नाही, आज मी तुम्हाला देव दाखवतो. कोण म्हणत? गाडगे बाबा म्हणत. मग गाडगे बाबानं बाबासाहेब आंबेडकराला उभं केलं आणि सांगितलं, हा सुटाबुटातला देव आहे. खरंच सांगा बाया हो, महानगरपालिकेत बसल्या असत्या का तुम्ही? तुमच्या नवऱ्याची ताकद असती का तुम्हाला बसवलं असतं खुर्चीवर? हे बसवलं खुर्चीवर नगरपालिकेच्या राष्ट्रपती पदाच्या द्रौपदी मुर्मूला या संविधानानं.
टाळी वाजू नका तरी अंदरून तरी वाजवा. ते काम केलं बाबासाहेबांचं. नाही तर बाबासाहेबांना कोणाचं कीर्तन ऐकलं नाही. शिवाजी महाराज कोणाचं कीर्तन ऐकत होते बोला बरं. एखादी महिला बोलतात, बोला मॅडम. शिवाजी महाराज कोणाचं, जिजाबाई शिवरायाला घेऊन कोणाचं कीर्तन ऐकत होती? एक मिनिट, हा उभ्या राहत ताई.
हा, तयार राहा, उभे राहा, हात वर. हा
कोणाचं?
तुकाराम महाराज.
तुकाराम महाराज. या मग बक्षीस घेऊन जा ग्रामगीता.
या या एक
धन्यवाद, टाळ्या वाजवा. अरे श्रद्धा कपूर कोणाची पोरगी आहे ते बरोबर सांगते कोणी. शक्ती कपूरची आहे. माय कीर्तनात होती ना श्रद्धा कपूर, जितेंद्र. पहा बरं तुम्ही चप्पल जोडा बाहेर काढला. चांगल्या संस्कारातल्या लेकरावर हाच परिणाम आहे मॅडम, समजल्या? चांगलं पेरलं चांगलं उगवते ते तुमच्यात दिसलं आता. नाही तर ज्या बाईले काय म्हणत मालूम आहे, बाबू इले डोक्यावर नको घेऊ, हे पायातली काय म्हणत दीदी, चप्पल म्हणत बाईले पायातली. हा
हा बोला,
चप्पल.
आज तुमच्या पायात चप्पल नाही, ज्युती आहे.
माईक राहू द्या एक मिनिट.
आता सासून जर असं तसं म्हटलं की ज्युती इष्टमन कलर फेसबुक. पण हा अधिकार कोण दिला बोलायचा? सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले आणि शिवाजी महाराज.
सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले.
आणि त्याच्यात अधिकार गाडगे बाबानं तुम्हाला आम्हाला जागवलं. नाही तर मला कुठं कीर्तन करता आलं. साडी धरे आईला. धन्यवाद. सोनटक्केजी या. चिंदी तुमच्या पत्नीलाही आवाज द्या. चिन बाई तुमचे मालक आले काय?
बाई
तुमचे पती आले काय? द्या ना आवाज.
नाव घेऊन बोला.
काय नाव तुमच्या पतीचं?
पुंडलिकराव शेवतकर.
या.
म्हणूनच देवराव भाऊन विठोबाची मूर्ती आणली बाई. तुझ्या मालकाचं नाव पुंडलिक आहे. आणि पुंडलिकानं काय केलं मायबापाची?
हा
सेवा केली.
म्हणून भक्त पुंडलिकासाठी
उभा राहिला विटेवरी, धनी मला दाखवाना विठुरायाची पंढरी.
या पुंडलिकराव. बाई कुठं गेले काय? पुंडलिक भाऊ कुठं गेले?
पुन्हा आवाज द्या,
अहो या ना हो.
अहो या या.
आवाज द्या.
अरे बायकोचा आवाज आल्यावर तर मै दावळा चला आया.
आया मैं भागा चलाया हो, प्यार से मुझको बुलाया, मैं दौड़ा चलाया, मैं भागा चलाया हो, तूने प्यार से मुझको बुलाया, मैं दौड़ा चला आया, मैं भागा चला आया ओ.
वा वा, तुम्ही दोघही जण या, दोघाही देवराव भाऊचा आणि ताईचा सत्कार करा. हा, एक गाडगे बाबा, हा त्यांना तुकडोजी महाराजचा फोटो द्या. ओके. बोलो संत गाडगे बाबा की, शिवाजी महाराज की. हा ताई, त्या साई ताईला साडी द्या. आपल्या प्रश्नाचं उत्तर दिलं ना?
टाळ्या.
ओके. उदंड आयुष्य भेटो देवराव भाऊ. बसा. बरं माबाई, धन्यवाद.
साहेब पुस्तक द्या. ए, ना, ए.
हा, तुम्ही एक पुस्तक घ्या. मी पुस्तक लिहिलं सत्यानाश, तुमचा नाही. तुमचं तर जीवन मस्त आहे. मला वाटलं तुम्ही आले की नाही आले. धन्यवाद, बसा. आभारी आहे. काय आडनाव कोण्या कंपनीचं आहे दादा?
हा.
आपण कोण्या कंपनीचे आहे? Your surname Shevatkar. आपलीच पार्टी आहे ओबीसी. बसा. ठाला विठाला विठाला. बोला पुंडलिका
वरदे हरी विठ्ठल न देवा तुकाराम महाराज की.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ आज दोनशे जणांचा सत्कार केला देवराव दादानं, त्यांच्या मुलानं, हा राहुलजी डी सोनटक्के, एडी सोनटक्के, त्यांच्या परिवारानं दोनशे लोकांचा सत्कार केला आणि प्रत्येकाने विठोबाची मूर्ती दिली, विठोबा रुक्मिणीची. मी धन्यवाद देतो. आपला पांडुरंग कसा होता? अठरा पगड जातीले आपल्या कडेवर घेणारा होता. विठू माझा
लेकुरवाळा विठू माझा लेकुरवाळा,
लेकुरबाळा
संगे गोपाळांचा मेळा.
संगे गोपाळांचा मेळा, विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा.
ओ दादा, आवाज वाढला ना. आम्हाला वाटलं शहरातले लोक जरा जोरदार आवाज वाढव डीजे.
तो खंजेरीसाठी पाहिजे, बंद नका करू, कमी नका.
अरे आपण बंद करून राहिले राजा.
निवृत्ती हा खांद्यावरी सोपा हात धरी पुढे चाले.
भाऊ, माझ्या पांडुरंगानं अठरा पगड जातीचे लोक
वारा
सर्वांना जवळ केलं, म्हणून आज पांडुरंगाची मूर्ती, रुक्मिणी मातेची मूर्ती आपणाला सर्वांना दिली. सर्व धर्म समभाव तो पांडुरंगाचा विचार आहे.
रांचा मेळा संगे गोपाळांचा मेळा, विठू माझा लेकुरवाळा, माझा लेकुरवाळा,
लांचा मेळा विठू माझा लेकुरवाडा, विठू माझा लेकुरवाडा.
म्हणून डी डी सोनटक्के साहेबांचा आम्ही आदर्श घेऊ. फक्त नवरा बायको जगू नका. जसं डी डी सोनटक्के साहेब मुकबधिराचाही विचार करतात, समाजाचाही विचार करतात, आरोग्य निदान शिबिर घेतलं, रंजल्या गांजल्याची कदर करतात आणि राजकारणामध्येही भाग आहे. मी तर गडकरी साहेबापासून माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबापर्यंत तर सुधाकर भाऊपर्यंत, तर ते आपले नाव नाही येऊन राहिलं, अजून एक विधानसभेचे ते कोण बोधारे बोधारेचे, मी त्याले विनंती करतो, अजून जर देवराव भाऊच्या कामात मोठं करायचं असेल तर एखाद्या राजकारणात तुमची मेहरबानी झाली तर देवराव भाऊ गॅरंटीनं निवडून येऊ शकतात. का काम आहे, आज कामाची गती पाहिजे भाऊ, आणि ते गती संत गाडगे बाबाच्या आशीर्वादानं, तुकडोजी बाबाच्या मेहरबानीनं ते गती सोनटक्के साहेबाला लागली आहे. म्हणून माणूस द्या मजा माणूस द्या,
ही भीक
भीक मागता प्रभू दिसला, माणूस द्या मज माणूस द्या हो, माणूस द्या मज माणूस द्या.
माणूस द्या मज माणूस द्या,
ही भीक मागता प्रभू दिसला, माणूस द्या मज माणूस द्या हो.
माणूस द्या. देव आजपर्यंत कोणाला दिसला नाही.
महाराज क्षमा असावी, एक स्पेशल अनाउन्समेंट आहे. M H twelve six nine two six ज्या कोणाची गाडी असेल ती मध्ये लागलेली आहे, त्यामुळे यातायातला प्रॉब्लेम होत आहे. त्यांनी आपली गाडी तत्काल सोनटक्के हाईट्स मध्ये पार्क करावी.
सोनटक्के हायवेट्समध्ये ती गाडी लागलेली आहे, तिथून तुम्हाला दुसरीकडे पार्क करायची आहे. मध्ये लागली आहे त्यामुळे प्रॉब्लेम होते आहे. M H twelve six nine two six.
Break के बाद शुरू. झुकेंगा नहीं साला. दारू पिऊन आला, पडला घरवाला आणि बायकोले म्हणते मैं झुकेंगा नहीं साला.
साला.
म्हणून गाडगे बाबा नेहमी सांगायचे, वाईट व्यसनाच्या दूर राहा. नाही, काही काही स्टँडर्डची अवल्यात बियर पेते. म्हणजे बियर म्हणजे काय, दारूच की नाही, फक्त कमी अल्कोहोल की बार मध्ये जायला
उशीर व्हायला, बारमध्ये जायला उशीर व्हायला.
भाऊ गाडगे बाबा नेहमी वाईट व्यसनाच्या बद्दल बोलायचे.
बघतोय की अस्वला रे वाट माझी बघतोय की अस्वला, बारमध्ये जायला उशीर व्हायला.
आज अलीकडे गाडगे बाबाच्या काळात जे नव्हतं ते व्यसन आता लागले. एक मोबाईलचं व्यसन आहे. सोनटक्के साहेब, लोकांना स्वागत करू द्या, तुम्ही बसू नका खुर्चीवर. मी मी तोपर्यंत चालू देतो, चालू द्या, येऊ द्या, लोकांची इच्छा आहे. अरे लांब लांबून पूर्ण महाराष्ट्रामधून आमचे चांदूरकर अकोला जिल्ह्यातून आलात, उमरकर अमरावती जिल्ह्यातून आले, कोणी एमपीतून लोक आले, तुमच्यावर प्रेम आहे. आता आम्ही
अमुचे नाही झालो ते हो, आता आम्ही अमुचे नाही झालो देवाचे.
स्वागत करू द्या तुमचं. भाऊ परिवारासहित पती पत्नी मुलं बाळ पूर्ण परिवार घेऊन
आशीर्वाद द्या दादा, आशीर्वाद द्या आता, स्वर्ग करू त्याचे हो, आता
या मती मंडळ शाळेचे संस्थापक देवराव दादांच्या सत्काराला आले, म्हणजे देवाच्या सत्काराला आले.
झालो देवाचे हो, आता आम्ही अमुचे नाही झालो देवाचे.
अमुचे नाही झालो देवाचे.
अरे तुकारामाच्या शब्दात देव कोणामध्ये आहे भाऊ? इथं एक पी एस आय आहे सोनवणे, ज्या सोनवणे साहेबांनी अनाथ मुलाची शाळा काढली पोलीस स्टेशन मध्ये. आमचे रक्षक दादा आहेत ज्यांनी आपल्या आई बापाचं देहदान केलं. मी माझ्या कुटुंबात तीन बॉड्या मेडिकल कॉलेजला दिल्या. आज या कीर्तनाची या विचाराची गरज आहे. आता आम्ही
अमुचे नाही झालो
झालो देवाचे.
आज ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलं,
देवाचे. आशीर्वाद द्या दादा आता
ज्या बाईनं रक्तदान केलं त्या मॅडमनं स्टेजवर या. आता देवाची भक्ती बदलली. अगरबत्त्या लावल्या त्याले महत्व नाही, देवाले फुलाचे हार टाकले याले महत्व नाही. आता रक्तदान, देहदान, दारूदान, वाईट व्यसन बंद करणं हे भगवंताची भक्ती आहे. देवाला अगरबत्तीची गरज नाही. देवाला अगरबत्ती आवडली तर देव अगरबत्तीच्या फॅक्टरीमध्ये गेला असता, बंगलोर. देवाला तांदूळ आवडले असते, देव राईस मिल मध्ये गेला असता. गाडगे बाबा सांगतात,
स्वर्ग करू त्याचे हो आता मी.
अरे मुकबधिराला जवळ करणारे सोनटक्के साहेब, सामुदायिक विवाह लावणारे, रक्तदान, रोगनिदान शिबिर, ज्या मुलांना बोलता येत नाही अशा या अनाथ लेकराकडे लक्ष देणारे देवराव भाऊ. हा घ्या भाऊ, तीस मिनिट आपला वेळ झाला काय पाय भाऊ, आपला वेळ संपला.
सर्व मंडळींना आग्रहाची विनंती आहे, सर्वांनी आपल्या जागेवर बसावं.
मी धन्यवाद देतो. एक वेळा एक वेळा भजन करू जाता जाता गो आता जाता नाही बरं, गोपाला गोपाला सोनटक्के साहेबाला खूप आवडतं. मी त्यांच्या परिवाराला धन्यवाद देतो. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाल.
देवकी नंदन गोपाला
गोपाल गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गाडगे बाबा गोपाला,
टाळ्या वाजवा, व्यायाम करायची गरज नाही. गोपाला
गोपाला गोपाला
देवराव दादांना उदंड आयुष्य भेटो.
तुकडोजी बाबा गोपाला.
गोपाला गोपाला बोलो तुकडोजी महाराज की,
जय
जय
भारत माता की.
जय
पहलगाम मध्ये गेलेल्या शहीदांनाही श्रद्धांजली. भारत माता की
जय.
जय.
जय. गुरु जय हिंद. करा पण माझी इच्छा होती येण्याची, म्हणून मी स्वतःहून या कार्यक्रमाला पोहोचलो. पुन्हा पुन्हा उदंड आयुष्य भेटो. एकसष्ट नाही एकशे एकसष्ट वर्ष हो. एक सत्कार बाकी आहे. ज्या मॅडमनं रक्तदान केलं त्या मॅडमनं या, म्हणजे एक सत्कार घेऊन घेऊ आपण.
सर्वप्रथम महाराजांकरता एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खूप सुंदर सुरेख या ठिकाणी प्रस्तुती अ, कीर्तनाची या ठिकाणी दिली. तत्पूर्वी मी मंचावर काही मान्यवर आहेत, त्यांना आमंत्रित करतो. मान्य श्री ह भ शिवदास महाराज शृंगारे या ठिकाणी आले आहेत. अ, मान्यवरांना मी मंचावर आमंत्रित करतो. सोबतच कथाव्यास सुश्री स्नेह गंगाश्री शिवदास शृंगारे साहेब हे सुद्धा मंचावर येतील.